नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम लांबते, बुल्सपार Organic Earth या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण दौंड तालुक्यातील खडकी या गावामध्ये आलेलो आहे. तर येथील प्रगतशील बागायतदार श्री सागर काळे यांच्या केळीच्या प्लॉटला आलो आहे. तर ते आत्ता 2 वर्ष झाले केळी ही पीक करत आहे. तर त्यामध्ये त्यांना केळीमध्ये कोणते प्रॉब्लेम आले हे त्यांनाच विचारूया. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सागर राजाराम काळे, राहणार खडकी, तालुका दौंड.
ओके, तर आपली केळीची व्हरायटी कुठली?
आपले राजनशाही वराठी.
राजनशाही. सर, किती एकराचा प्लॉट आहे आपला?
हा पूर्ण आपला 4 एकर प्लॉट.
4 एकराचा प्लॉट आहे. तर तुम्हाला केळी ह्या पिकामध्ये कोणते प्रॉब्लेम आले?
मला नेमॅटोड हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात यायला.
सगळ्यात मोठा नेमॅटोड हा अलंबुषा प्रोटोकॉल.
हा लंबूशा.
तर सर, आपल्याला नेमॅटोडला म्हणजे प्रॉब्लेम कुठे? मुळीला गाठी तयार झाल्या, हां,
हो, गाठी तयार झाल्या होत्या, त्यामुळे खतही आपटेक होत नव्हती आणि बाग पण जरा जास्त सुकवा धरत होता.
सुकवा धरत होती. तर अलंबुषा प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला कोणते बदल झाले?
तर जास्त म्हणजे खतं आपटेक होण्यास सुरुवात झाली आणि बाग एकदम फ्रेश आणि काळोखीला सुरुवात झाली.
फ्रेश झाली, काळोखे मारले आणि मुळीमधून गाठ बाहेर निघाली.
हो, पूर्ण.
तर मित्रांनो, पाहू शकता आपण अलंबुशाही प्रोडक्ट वापरल्यानंतर कशा प्रकारे रिपोर्ट आले. तर मित्रांनो, हे 4 दिवसानंतर आलेले रिपोर्ट आहे आपल्याला केळी ह्या पिकाला. हे अशा प्रकारे गाठीमधून मुळी बाहेर निघलेली आहे. तर आपले हे अलंबुशाही प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही खुश आहात का?
हो, खुश आहे. आणि सगळ्या शेतकऱ्या बांधवांनी याचा यूज केला तरी हरकत नाही.
तर
एकरी हे 500 ग्रॅम सोडायचं बेलरला.
डोसा आहे.
हो.
ओके, धन्यवाद.